नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खाजगी त्यासोबतच सार्वजनिक क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी या नोकरीच्या संधी कुठे आहोत आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया जॉब माझाला. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये एकूण चारशे सदुसष्ट जागांकरता भरती होती. यातली पहिली पोस्ट आहे कनिष्ठ अभियांत्रिकी सहाय्यक. यासाठी शैक्षणिक पात्रता डिप्लोमा आणि बी एस सी असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत तीनशे एकोणनव्वद. याकरता वयाची अट आहे अठरा ते सव्वीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची तारीख आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आणि अधिकृत वेबसाईट आहे I O C L dot com. तर यातलीच पुढची पोस्ट आहे कनिष्ठ गुणवत्ता नियंत्रण विश्लेषक. यासाठी शैक्षणिक पात्रता बी एस सी झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत एकवीस. वयाची अट आहे अठरा ते सव्वीस वर्ष. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे I O C L dot com. तर यातलीच पुढची पोस्ट आहे अभियांत्रिकी सहाय्यक. याकरता शैक्षणिक पात्रता डिप्लोमा झाला असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत यातल्या अडोतीस आणि याकरता वयाची अट आहे अठरा ते सव्वीस वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे I O C L dot com. तर यातलीच पुढची पोस्ट आहे तांत्रिक परिचर. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण आणि I T I झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत एकोणतीस. वयाची अट आहे अठरा ते सव्वीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे I O C L dot com. या वेबसाईटवर जाऊन या जागांविषयीचे सविस्तर अपडेट तुम्ही जाणून घेऊ शकता. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज वेळ झाली आहे तुर्तास इथेच थांबण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.